हाय गाईज, मी Shreya आणि सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या व्लॉगमध्ये. तर मी आज साडी घातली आहे, का माहिती का? कारण की आज गुरुवार होता आणि मला पूजा पण करायची होती. पण म्हणलं आज आज असंच डोक्यात आलं की चला म्हणलं आपण काय करू, आज दिवसभर साडी घालून ना सगळे काम होतात का नाही बघू. म्हणजे असं चॅलेंजच समजा, साडी घालून सगळे काम करणं तर होत नाही, घातली तर काहीतरी थोडं कामापुरतं, नंतर लगेच चेंज. त्याच्यामुळे म्हणलं चला आज आपण दिवसभर साडी घालू, बघू किती वेळ ठेवू वाटती. कधी कधी इतकं इरिटेड होतं ना की नको वाटते, पटकन चेंज करावं. पण अख्खा दिवस हो होईल का माझ्या साडीत काम, काय होतंय ते, तर स्टे कंटिन्यू.
तर कसं वाटतंय माझ्या हा साडीतला लुक मला कमेंट करून नक्की सांगा. आता बघूया मला या साडीत काम करणं होतंय का, काम करणं किती अवघड आहे तेच. साडीचा पदर सांभाळणं म्हणजे ना फुल टाईम जॉबच वाटतोय, कारण की पदर ना कधी इकडून येते कधी इकडून येते. त्याच्यात हेअर वॉश केलं होतं त्याच्यामुळे हेअर पण मोकळे सोडले होते, ते पण सारखी मध्ये मध्ये करत होते. आधी साडी आणि त्याच्यात ते केस पण त्रास देत होते, त्याच्यामुळे जाऊ द्या चला पटकन काम करून घेतलं. काम करून म्हणजे कालचंच काम आमच्या मॅडमनी वाढून ठेवलं होतं. ते म्हणताल कुठलं, कपड्यांच्या घड्या मी कालच घालून ठेवल्या होत्या, पण फक्त नेऊन ठेवायच्या वाचून त्या तिथंच राहिल्या आणि तिच्या खुर्चीवर ठेवल्या म्हणून तिने ना सगळ्या मोडून टाकल्या होत्या. नंतर आमच्या मॅडम अशा मध्ये मध्ये पण करत होत्या, तिला लॅपटॉप लावून पाहिजे होता. मी इथलं आवरते ना आता, मग ती म्हणली चल मला त्या बेडरूममध्ये लावून दे. मग तिला तिकडे लॅपटॉप लावून दिला आणि मी वापस आले. पटकन बेडशीट वगैरे आवरून घेतलं आणि उपास होताना मला पूजा पण करायची होती. पटकन पूजा करायच्या आधी म्हणलं आपण सगळं घर वगैरे आवरून घेऊ, झाडून घेऊ आणि मग नंतर प मस्तपैकी सगळं ना <clears throat> आवरून झालं ना पटकन थोडा वेळ रिलॅक्स पण होईल. पण रिलॅक्स कसला, सगळं कामातच वेळ गेला, मग काहीच नाही. त्याच्यामुळं जर ज्यांना साडी इझी वाटते ना त्यांनी नक्की हा चॅलेंज ना एकदा ट्राय करूनच बघा, मी सांगते तुम्हाला. आणि माझं चॅलेंज कसं होतं आहे ना हे पण तुम्ही बघा. मी सगळं आवरलं मस्त आणि बेडरूममध्ये पण राडा पडला होता, म्हणून म्हणलं आता हॉल तर आवरून झाला आहे, पटकन बेडरूम पण आवरून घेऊ. वन बाय वन करत गेलं ना मग काय नाही, मस्त सगळं बेडरूम पण आवराय गेले. तर सकाळपासून मी असंच ठेवलं होतं, बाकीचंच आवराय घेतलं. आधी साडी नेसायलाच मला तर खूप वेळ लागला. खरं सांगायचं तर अजून काही नीट साडी वगैरे घालताच येत नाही, आईच नेसवतात साडी कधी कधी तर. त्याच्यामुळं पटकन घातली स्वतःच कशी तरी नेसली आणि नंतर साडी नेसून झाली ना हा राडा असाच ठेवून बाहेरचा आवराय गेले. चला म्हणले हे आपण नंतर आवरू आणि आधी व्हिडिओ काढायचा म्हणून ह्या पर्स सगळ्या मी खाली टाकल्या होत्या. आता ते मी काम काढलं आणि आता ते परत मलाच करायचं आहे. पटकन सगळं आवरलं आणि नंतर ना ही खिडकीत पण खूप द धूळ झाली होती. चला म्हणलं त्या व्हिडिओच्या नादात ही पण पुसून होईल, सगळंच आवरून पण होईल आपलं. मस्त बेडरूम वगैरे आवरून घेतली. हा पर्स होत्या ना, किती पर्स आहेत पण काय माहिती आता ह्याला कुठं ठेवावं.
कपाटात तर जागाच नाही आहे. मग आता ह्याला जागा करायची आहे, त्याच्या आधी थोडं कपाटालाच अडकून ठेवते थोडा वेळ. मस्त अशी सगळी बेडरूम क्लीन करून घेतली. पण आमच्या मॅडम मध्ये मध्ये करत होत्या, तिला झोप आली होती. चला म्हणलं तिला झोपी पण घालायचे, पटकन आधी आवरा. आणि मी असं आवरलं ना की ह्या येऊन ना सगळं राडा करतात. इ- आता इथलं आवरूस तर ना हॉलमध्ये नक्की काय ना काय राडा केलेला असणार तिने, असं एकदम पक्कच. हे तर नक्की ती मला कुठलंच काम असं नीट सुखाने करूच देत नाही, मध्ये मध्ये चालूच असतं. पण आपले आई, मम्मी हे बाकीचे बाया जे रोज साड्या घालतात ना, त्या काय माहिती आता कशा घालतात. आणि आधी तर सगळ्याच बाया साड्या घालत होत्या, आता आता तर कुणीच घालत नाही साडी. फक्त काय फंक्शन वगैरे असेल ना तर साडी घालतात. आणि असंच झालं आहे सगळीकडं, त्याच्यामुळं काय आता नाहीच विषय. पण आधीच्या बाया अजूनसुद्धा साडी घालतात ना, त्या साडीत आधीपासून काम करतात त्यांना अजून पण काम करतातच आहे, त्याच्यामुळं त्यांना तर सवय आहे, त्यांच्यासाठी पण खूप छानच आहे ते. पण आपल्याला तर आता सवय नाही ना, त्याच्यामुळं आपल्याला काय होत नाही साडीत एवढं काम. तरी पण मी आज चॅलेंजच्या नावाखाली ना आज अख्खा दिवस साडी ठेवणार होते. बघू आता कसं अख्खा दिवस होईल का नाही. आता तर काय दुपार झाली आहे, अजून अख्खं बाकी आहे थोडं, म्हणजे अर्धा दिवस बाकी आहे सगळा. हे खिडकीत खूप धूळ झाली होती ना, पुसून वगैरे घेतली सगळी. खिडकी उघडी वगैरे ठेवली ना तर बाहेर लगेच धूळ येऊन बसती त्याच्यावर. आणि छान अशी बेडरूम पण आवरून घेतली मी. आणि बघा म्हणलं ना तुम्हाला पर्स मी कुठं ठेवल्यात बघा, सगळ्या कपाटाला अडकून ठेवल्यात थोड्या वेळ, नंतर मी ठेवतेच त्याला नीट. अजून <clears throat> पटकन सगळं आवरलं आणि म्हणलं आता मेन काम म्हणजे कपडे धुवायचे. एक तर साडी आणि साडीमधला हा पदर, त्याच्यामुळं तर कपडे धुवायला खूप आधी असं कपडे धुवायला बसायच्या आधीच ना मी ना साडीच चार वेळा नीट करत होते. साडी ओली होती का, ओलं झालं अजिबात कसं तरी होतं ना, म्हणून मी ओलं तर होऊच दिलं नाही. मस्त कपडे धुवून घेतले सगळे. फायनली जे मला टास्क वाटत होतं ना कपडे धुवायचंच, तेच कंप्लीट झालं. कारण की इतक्या दिवस साडीच कपडे तर कधी धुतलेच नाहीत. पटकन कपडे पण धुवून घेतले. आणि आमच्या मॅडमचं पण इथं मधी मधी चालू होतं. आणि पापड्या वगैरे तळल्या होत्या आणि ती मला आणून देत होती खा खा म्हणून. तिला म्हणलं आधी कपडे वाळत घालू आणि नंतर खाऊ आपण. पटकन म्हणलं आता पूजा करावी नंतर जेवण करावं. हे कपडे धुणं म्हणजे अवघड होतं, पण ते पण झालं. पहिलं घर क्लीन करून घ्यावं म्हणलं, नंतर कपडे वगैरे धुवून घ्यावे. आणि ना ही मॅडम अशा मधी येत ना की मला कधी कधी इतका त्रास देते ना, असे ते फटके द्यावेत काय, पण फटके तर दिले तरी ऐकत नाही, छोटी अजून काय करणार. पटकन कपडे पण धुवून झाले. आणि ना चहा तर उपास असल्यावर चहा तर किती वेळा होतो त्याचं काय मापच नसतं. चहा केला होता आणि सियाला पण चहा प्यायचा होता. तिचं चहा पिणं ना, तिला इतका चहा आवडतो ना, पण कधी कधी द्यायचा असतो थोडा, म्हणून रडल्यावर देते मी पण. नंतर ना तिला ऐकून ऐकून ना मला असं कधी कधी त्रास देते ना, मला खूपच कसं इरिटेड होते कधी कधी. जा म्हणलं तरी ते ऐकत नाही.
तिला कसं सांगावं आणि कसं नाही की काय कळतच नाही ना. मारलेलं कळतं ना फटके दिलेले कळतं ना असं काय ओरडून बोललेलं कळतं. ओरडले तर तेवढं चार मिनटं बसणार, बास झालं. चार पाच मिनटं झाले की आम्ही पण संपला आमचा राग. पटकन चहा पिले आणि मस्त जाऊन पूजेला बसले. अशी छान अशी पूजा मांडली होती आईने, फुलं वगैरे पण आणले होते. देवपूजा केली, नंतर इकडं पूजा मांडली. आणि पोथी वाचाय पण इतकं छान वाटतं ना. ती कहाणी अशी आहे ना की किती वेळा वाचली तरी ना असं वाटतं की वाचावीच अजून. माझी आत्तापर्यंत खूप वेळा झाली असेल. तुम्ही म्हणताल आत्ता मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार तर संपले, पण मी ना वर्षभर गुरुवार धरते ना, म्हणून मी पूजा मांडली. जर काय काय म्हणतात की पूजा कशाला मांडायची, फक्त उपवास धर, पण जाऊ दे, तेवढं छान वाटतं जरासं पूजा मांडली की. काय आपण दुपारनं पूजा मांडतो आणि उद्या सकाळी तर असं काढूनच टाकतात ना, पण तेवढंच माझ्या मनात मनाला वाटतं की मांडावी म्हणून मी मांडते. मस्त पोथी वगैरे वाचलेली आवडते म्हणून पोथी पण मस्त वाचून घेतली. आणि न प्रसाद वगैरे काय आत्ता नव्हता करणार, चल रात्रीचा प्र रात्रीचं नैवेद्य दाखवा म्हणलं. आता फक्त पंचामृत करून ठेवलं होतं मी. आणि या साडीमध्ये पण बसणं अवघड. चला म्हणलं साडी घातली तर खांद्यावर पदर पण घ्यावा, जरासं साडी घातल्याचं फील पण येईल. मस्त खांद्यावरून पदर घेतला आणि पोथी वाचून घेतली आधी पटकन. पोथी वगैरे वाचून झाली, आरती केली. आणि सियाला पण आरती करायला खूप आवडती, ती पण मध्ये आली. ती पण नंतर ना मी व्हिडिओ वगैरे बंद केला होता सगळी पोथी वाचूस तर तेवढा वेळ कुठं चालू ठेवणं म्हणून मी बंद केला. पोथी सगळी छान अशी वाचून घेतली आणि असं वाटलं होतं की आता साडी काढूनच टाकावी काढूनच टाकावी, पण नाही म्हणलं आता चॅलेंज घेतलं आहे ना तर आपण हे चॅलेंज ना कम्प्लीटच करून दाखवू म्हणून ठेवली परत तशीच. नंतर जेवायला बसल्यावर तर जेवण करताना पण वाटत होतं की ना पटकन काढून यावे मग जेवण करावं, पण नको म्हणलं आता जेवण करू. आणि मॅडमला झोपी पण घातलं, झोपी गेल्या. थोड्या वेळ मस्तपैकी असं ना लॅपटॉप बघत बसले, थोडं टाइमपास पण केला. काम झाल्यावर जेवण वगैरे झाल्यावर काय रिलॅक्सच असते. मस्त लॅपटॉप बघितला आणि उठली पण होती तोपर्यंत. नंतर तिला रेडी केलं, तिचा व्हिडिओ काढत होते ना, तिला इतका राग आला होता ना, काय माहीत काय झालं होतं. नंतर व्हिडिओ वगैरे काढत होते तर पळून गेले आईकडं. आई आणि ती खाली चालले होते. मी पण माझ्या स्वयंपाकाला लागले. पटकन भूक लागली होती ना, मग अशी काय एवढं खाण्यात नव्हतं आलं. पटकन म्हणलं चला हरभऱ्याची भाजी करावी. तुम्हाला हरभरा तर माहीतच असेल. ह्याची भाजी केली मस्त बेसन वगैरे टाकून, चपात्या भात. आणि म्हणलं गोड काय करायचं, गोड काय करावं म्हणून ना शिरा केला. Siya पण खाईल म्हणलं आणि मला पण आवडतंय, आमच्या दोघींना पण आवडतंय. म्हणलं चला नैवेद्य पण होईल. मस्त शिरा वगैरे केला आणि देवाला नैवेद्य दाखवला आणि आम्ही दोघींनी पण जेवण केलं. आणि नंतर जेवण करायचंच होतं, पण त्याच्या आधी म्हणलं चला एक खालून चक्कर मारून यावं सियाकडे जाऊन, Siya काय करती, जर सोबत आली जेवायला तर. पण मॅडम ना तिच्या एका फ्रेंडच्या सायकलीवर बसल्या होत्या, मस्त खेळणं चालू होतं. खाली लहान मुलं होते आणि त्याच्यामुळे तिला पण काय वर येऊ वाटत नाही. ती खेळत होती आणि आम्ही पण नंतर तिला घेऊन कसं तरी रडत रडत ना वर आणलं शेवट.
चल म्हणलं बाई आपण वर जाऊ. तिला किती वेळ पण खाली बसलं ना तर बरंच वाटतं. तिच्या पोटाला भूक नाही लागली, पण मला उपास होता ना त्याच्यामुळे भूक लागली. कशी पळत होती, काहीच भीती वाटत नाही, पण मलाच भीती वाटते काय होते. मस्त अशी चपाती, हरभऱ्याची भाजी आणि भात बनवला होता. आधी देवाला नैवेद्य दाखवला, नंतर आम्ही दोघींनी ना जेवण केलं. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. नक्की म्हणजे नक्कीच विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर ते पण नक्की लाईक करा. मस्त आम्ही आता जेवण करतो. जेवण वगैरे केलं. नैवेद्य दाखवायच्या आधीच ना सियाला ना तो शिरा खायचा होता. शिरा वगैरे खाल्ला सियाने. मी मग माझा उपवास सोडला. चला म्हणलं आता जेवण झालं आहे तर पटकन किचन वगैरे पण आवरून घ्यावं. आणि जे काम दिवसभर केलं आहे ना त्याचंच आता साडीचंच आता पटकन चेंज करते साडी आणि मस्त माझ्या कम्फर्टच्या झोनमध्ये आले होते. आता एकदम मस्त वाटत होतं मला आणि माझं चॅलेंज पण एकदम छान असं कंप्लीट झालं आहे. तर सगळ्यांना बाय.